विधानसभा क्षेत्रामध्ये तीन वेगवेगळे कार्यकर्ता मेळावा सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. यावेळी शिवसेनेसह महिला आघाडी आणि युवासेना पदाधिकारी सुद्धा उपस्थित राहतील. एका बाजूला भाजपनं पालघर लोकसभेसाठी जोरदार तयारी केली असतानाच शिवसेना शिंदे गटानंही आपला पक्ष बांधणीला आता सुरुवात केलेली आहे आणि बांधणीला सुरुवात केल्यामुळे ही जागा आता नेमकी कोणत्या वर्गात जाणार हेच पाहणं महत्त्वाचं असेल. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रुपेश पाटील यांनी.
आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून पालघर जिल्ह्यामध्ये मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे आहेत ते आता जोमाने कामाला लागलेले आहेत. आज जिल्ह्यामध्ये 3 कार्यकर्ते मेळाव्याचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. एकूणच बघायला गेलं तर मागील पार्श्वभूमी बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत किंवा ग्रामपंचायती निवडणुका असतात, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कुठेतरी कमी जागा मिळालेल्या होत्या, त्यामुळे शिंदेकडून नाराजी जी आहे ती व्यक्त करण्यात आली होती. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर पालघर म्हटलं तर एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला होता आणि याच बालेकिल्ल्यामध्ये आपण मोर्चे बांधणी करण्यात कुठेतरी कमी पडलोय का अशी खतखत त्यांना होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आज एकूण 3 कार्यकर्ते मेळावे जे आहेत ते पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये घेण्यात येणार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे नेमकं आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार आहेत हे आता येणाऱ्या मेळाव्या आपल्याला दिसून येईल. Rupesh Patil, Saam TV, Palghar.